आघाडीच्या बैठकीसाठी आम्ही आज आमच्या काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन झाल्यावर आम्ही सेना आणि काँग्रेस बसलोय. आम्ही सकाळपासून राष्ट्रवादीला सुद्धा निरोप दिलेत. राष्ट्रवादीने आम्हाला सांगितलं की दुपारीपर्यंत आम्ही आपल्याशी चर्चा करायला येतो. अद्याप त्यांचा संपर्क होत नाही आहे, पण त्यांच्या ज्या जागा कालच्या वाटपामध्ये बाजूला ठेवल्या होत्या त्या आजही बाजूला ठेवल्यात. त्या सोडून जे आम्ही शिवसेना आणि काँग्रेसमध्ये जी काही चर्चा सकाळपासून चालली, त्यांना अ ब क ड कोणते सोडून पाहिजे त्याची चर्चा चालली आणि जवळजवळ आता ती समाप्तीला आली.
पण राष्ट्रवादीच्या नेत्यांचा तुम्ही म्हणताय की निरोप दिला होता, ते आले नाहीत. मग आता ठाकरे आणि काँग्रेस असंच समीकरण जुळणार का पुणे महापालिकेत?
मला वाटतं उत्तर देण्यापेक्षा मी तुमच्या प्रश्नाला दुरुस्त करावं. काल आपण पाहिलेलं होतं महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सेना तिघी चर्चा करत होते. आता तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही मध्येच कुठे गेलात म्हणून.
नाही, त्यांचे not reachable आहेत.
म्हणूनच सांगतो, हा प्रश्न त्यांचा होतो, माझा होत नाही.
मग त्या साईडला ठेवलेल्या जागा
पण आज सुद्धा आम्ही राष्ट्रवादीची वाट पाहत आहोत, त्यांच्या फोनची वाट पाहत आहोत. आम्ही आमची त्यांनी जे जागा सिलेक्ट केलेले ते बाजूला ठेवूनच बाकीची चर्चा करत आहोत.
किती वेळ आणखी वाट पाहिली जाईल आणि जर नाहीच रिस्पॉन्स आला तर मग काय?
एवढी महत्वाची बैठक आहे.
ज्या ज्या वेळेला पक्ष आपल्या बाजूने काम करतं त्यावेळेला पक्षाच्या याद्या तयार असतात.
डेडलाईन काय देतात?
मी आपल्याला पहिल्याही दिवशी सांगितलं, 165 जागाची काँग्रेस पक्षाची एकट्याची यादी तयार आहे, 165 जागाची शिवसेनेची तयार आहे, 165ची राष्ट्रवादीची तयार आहे. आम्ही पहिलंच ए प्लॅनचा आणि ए प्रिंट पहिली काढून ठेवली. आता बीमध्ये जर दोन पक्ष आपल्यावर आले तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जर एकत्र लढावं लागलं तर ती यादी कोणती असावी ही 4 दिवसात झाली. काँग्रेस आणि शिवसेनेला जर लढावं लागलं तर ती यादी कोणती असली पाहिजे ती आता तयार होते. म्हणून यादीची काळजी नाही, याद्या परिपूर्ण झाल्यात. मला कळत नाही का नॉन रिचेबल झाले, तर रिचेबल झाले की मला कळेल.
तुम्ही कोणाकोणाला फोन केले होते ज्यांचे फोन लागले नाही असं तुम्ही सांगता?
मी राष्ट्रवादीचे जेवढ्यांना जबाबदारी दिली त्या सर्व पदाधिकाऱ्यांना फोन केले.
पण त्यांचे फोन लागतच नव्हते, स्विच ऑफ होते की बेल जात होते आणि उचलत नव्हते.
काही फोन not reachable जरी असले तर बाकीचे चारही पदाधिकाऱ्यांच्या बेल वाजले, पण त्यांनी मला आन्सर करायचा माझ्या मोबाईलला टाळला असं मला वाटतं.
पण अध्यक्ष, एवढी महत्वाची बैठक आहे आणि not reachable आहे. तुम्हाला आता कधी ना कधी लवकरात लवकर निर्णय तर घ्यावा लागेल ना. कार्यकर्त्यांचा पण जीव टांगणीला लागलाय.
तुम्ही किती वेळ वाट बघणार आहात? अजून किती वेळ वाट पाहणार आहात तुम्ही?
आपल्याला असं वाटतं का आम्ही निर्णय नसेल केला?
झाला निर्णय.
आम्ही आमची बी प्लॅन तयारच आहे ना. पहिल्या दिवसापासून मी सांगतो, तिन्ही पक्ष ज्या वेळेला एकमेकांबरोबर चर्चा करतात त्यावेळेला ते आपली स्वयंभूची तयारी ठेवलेलीच असते. उद्या कोणते दोन पक्ष एकत्र आले तरी त्याची तयारी असते, तिन्ही आले तरी तयारी असते. म्हणून कोणी आलं नाही आलं तरी काँग्रेस पक्षाची तयारी आणि आजच्या तारखेला जे दिसतंय ते सेना आणि काँग्रेस मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरात ताकदीने लढणारा पक्ष राहील.
किती वेळ वाट पाहणार त्यांच्या अजून तुम्ही?
काल वाढवून मागतंय का? कारण मनसेची अशी भूमिका आहे की जे 50-50-50चा काही फॉर्म्युला असा ठरलेला आहे त्याच्यामध्ये.
मी आपल्याला परत परत कालसुद्धा सांगितलं की ही आघाडी काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीची आहे. ह्याच्यामध्ये ते ताकदीने महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढणार आहोत.
अध्यक्ष किती वेळा वाट पाहणार आहे का अल्टिमेटम आहे?
वाट कोण पाहतंय? काम करतोय वर आम्ही. वाट कोण पाहतं? तुम्ही तरी पाहाल का आमची? उद्या बोलायला आलो तरी कोणी कोणाची वाट पाहत नाही. त्यांनी आमची वाट नाही पाहिली, ते निघून गेले. आम्ही आमचं काम चालू केले. उद्या सकाळी आम्हाला लिस्टमध्ये AB forms आमच्या कार्यकर्त्यांच्या उमेदवारांच्या हातात द्यायचे. त्यासाठी आज रात्री हे यादी संपली तर पार्लमेंटरी बोर्ड मुंबईला घेऊन जाऊन रात्रभरात त्यांना आमची मान्यता घ्यायची आहे. उद्या सकाळी इच्छुक उमेदवारांच्या हातात AB forms द्यायचे.
अध्यक्ष, तुम्ही अनेक
उद्या
पण आता
वर्षांपासून हे सगळं पुण्यातलं राजकारण पाहता, वेगवेगळ्या निवडणुका बघितल्यात. असं युती आणि आघाडीचं गणित आणि असं गुऱ्हाळ आयुष्यात कधी बघितलं होतं का?
नाही, हे दरवेळेला होत असतं. आपल्यालाही लक्षात असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा महानगरपालिका. मी महानगरपालिकेत 5 वेळा गेलो, 5ही वेळेला शेवटच्या दिवशीच AB form मिळाला. जरी ज्या वेळेला स्वतः एकटं आपण स्वपक्ष म्हणून एकटं लढत असताना सुद्धा हेच गोंधळ होतो, ती चर्चेमध्ये होतात. एकटं लढत असताना 4-4 सक्षम उमेदवार असतात, त्यातलं एक कोण, 2 नेते ह्या नावाचा आग्रह धरतात, 2. आता 2 पक्षामध्ये आग्रह चालला की ह्या पक्षाला एक, त्या पक्षाला, म्हणून हे नॅचरल आहे. आणि जेवढी अशी चर्चा होईल त्याच्याने मंथन करून चांगला सक्षम उमेदवार मिळेल. मग तो शिवसेनेचा चांगला सक्षम निवडून येणारा उमेदवार मिळेल किंवा काँग्रेसचा निवडून येणार, जेवढं मंथन होईल तेवढं चांगलं आहे.
राष्ट्रवादी एकदा, राष्ट्रवादी काँग्रेस एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे जाते, एकदा तुमच्या बैठकीला येऊन बसते, नंतर परत not reachable होतात.
एकदा not reachable होते.
तुमचा सगळ्यात वेळ ह्यांनी सगळ्यांनी वाया घालवला आहे. तुम्हाला दोन दोन तीन तीन वेळा एकाच यादीवरती बसावं लागतंय, त्यांच्यासोबत एकदा, परत ह्यांच्यासोबत एकदा. त्यांनी ठोस निर्णय घेतला पाहिजे काहीतरी.
तुमच्या मताशी मी सहमत आहे, त्यांनी ठोस निर्णय घेतला पाहिजे काहीतरी.
किती जागा सोडल्या होत्या त्यांच्यासाठी? किती जागा सोडल्या होत्या?
ना, आम्ही पहिल्या दिवसापासून सांगितलं होतं की ज्या वेळेला तिन्ही पक्ष होते त्यावेळेला आम्ही तिन्ही पक्षांना समसमान तयारी केलेली होती, कारण आमचे निवडून आलेली स्ट्रेंथसुद्धा नगरसेवकांची तेवढीच होती, 12-12 11 होती. त्यामुळं आम्ही 150 जागा तिन्ही पक्षामध्ये केल्या होत्या. 15 ते 20 जागा आम्ही आमच्यातले कमी करून बहुजन वंचित आघाडी असेल, आप असेल, समविचारी पक्ष असेल, ह्यांच्यासाठी जवळजवळ 25-30 जागा आम्ही ठेवलेल्या होत्या.
आता परत राष्ट्रवादी आली तिकडे अजितदादांबरोबर फिसकटलं तर तुम्ही घेणार का त्यांना आता परत बैठकीला आणि युतीमध्ये?
आपण मला सांगा होती येईल परत?
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.